ग्रामपंचायत लोणी भापकर येथील ग्रामसेविका यांनी सार्वजनिक ठिकाणी धमकी देऊन गैरवर्तन केल्याप्रकरणी कारवाई व्हावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते मनोज साठे व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत लोणी भापकर येथे बेमुदत धरणे आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन संबंधित ग्रामसेविकेवर कारवाईची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या.
माझे नाव श्री मनोज बाळासाहेब साठे. मी राहणार लोणी भापकर, तालुका Baramati, जिल्हा pune येथील रहिवासी आहे.
आज तुम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसलाय, तर तुमच्या काय मागण्या आहेत आणि नक्की काय झालं होतं, कशासाठी तुम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली?
31 ऑक्टोबर रोजी लोणी भापकर ग्रामपंचायतमध्ये शिबिराचा कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमाला BDO साहेब स्वतः हजर होते. तर हजर असताना मी त्या ठिकाणी जे शाळेतील मुलांचा आयडेंटिटी कार्ड आहे त्यावरती रक्तगट हा विषय मेन्शन नव्हता, तर तो रक्तगट मेन्शन होण्याकरिता त्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजेत. हा विषय मी BDO साहेबांशी आरोग्य खात्याविषयी बोलत होतो. हे बोलत असताना तिथे ग्रामसेविका मॅडम ह्या त्या ठिकाणी माझ्यासमोर चालत आल्या आणि मला त्यांनी तो विषय थांबवण्यास भाग पाडले. त्याच्यानंतर BDO साहेब मला आपण ह्या विषय खाली आल्यानंतर आपण बोलू ते बोलत असताना आम्ही मग गावातील काही कामाची पाहणी करत असताना भैरवनाथ मंदिराच्या दिशेने जात असताना लोणी भापकरच्या मुख्य चौकामध्ये मी परत BDO साहेबांना की सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या शौचालयाचा थोडा विषय होतो आहे, तर आपण त्या ठिकाणी एक नवीन सुलभ शौचालय निर्मिती करावी अशी मी त्यांना बोलणी करत असताना त्या बोलत असतानाच मला ग्रामसेविकांनी डायरेक्ट तुझ्या मुस्काडत मारीन, कानशिलात मारीन अशी मला भाषा केली आणि सार्वजनिक माझा अपमान केला. म्हणून मी ह्याचा निषेध म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी वडगाव निमंत्रण police स्टेशन, मुख्य कार्यकारी अधिकारी, BDO साहेब या सर्वांशी मी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी अद्याप त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून मी 20 तारखेपर्यंत परत धरणे आंदोलन करण्यासाठी पुन्हा पत्रव्यवहार करून आज मी 26 तारखेला धरणे आंदोलनासाठी बसलो आहे. तर माझी एवढीच मागणी आहे की ज्या मॅडमनी शिस्तभंगाची कारवाई केली त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा माझे उपोषण मी असेच असे नाहीतर मी माझे धरणे आंदोलन असेच चालू ठेवेन.
हे आंदोलन तुम्ही करताय, हे करून पण जर शासनाने काही दखल नाही घेतली तर पुढचा पवित्रा काय राहील?
एवढं करून जर शासनाने दखल नाही घेतली तर मी नंतर पत्रव्यवहार करून मी आमरण उपोषणाचा म्हणजे आमरण उपोषणात बसण्यास तयार राहील.
मी सामाजिक कार्यकर्ते विक्रम कोकरे. मला काल लोणी भापकर या येथील ग्रामस्थांनी झालेल्या घटनेची माहिती दिली आणि सदरील आंदोलन करते हे न्यायाच्या दृष्टीनं व चळवळीच्या दृष्टीनं काम करत असल्यामुळं आणि त्यांच्यावर झालेला अन्याय, सामूहिकरित्या त्या मॅडमनी केलेलं वक्तव्य त्यांच्या अंगावरती धावून आल्या, या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज मी लोणी गाव या ठिकाणी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज इथं उपस्थित राहिलो. सदरील प्रकरणी प्रशासनानं तत्काळ कारवाई करावी. जर सदरील उपोषण करते, जर तुम्हाला वाटत असेल की पुढे जाऊन काय होणार नाही, तर तालुक्यामधून यामागं चळवळ उभा राहील आणि प्रशासनाला चुळकपळक करून सोडू आम्ही. तरी प्रशासनाने तत्काळ या प्रकरणी दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ही विनंती करतो प्रशासनाला.